नांदेड जिल्हा परिषद सीओ मॅडम, तुमच्या नायगाव पंचायत समितीचे ऑपरेटर सांगतायत दोन वर्षापासून माझ्याकडे कम्प्युटर सिस्टीम नाही, मी घरची आणली सिस्टीम. यांना जेव्हा विचारलं की तुम्ही बीडीओला सांगितलात का, तर तोंडी सांगितल्याने बीडीओला दोन तीन बीडीओ बदलून गेले आणि आता इथं नागरिकांना चिडचिड करायला लागलेत. आमदार पंचायत समितीमध्ये उपस्थित असताना नागरिकांना सांगायला लागले की एवढी तुम्ही गर्दी का करताय, माझ्याने काम होत नाही, माझ्याकडे सिस्टीम नाही, ही सिस्टीम माझी घरची आहे. मॅडमला दाखवा या ऑपरेटर कोण येते. मॅडम, कधीपासून सिस्टीम नाहीये?
दोन वर्ष दोन वर्षापासून
जोरात बोला.
दोन वर्षापासून
दोन वर्षापासून तुमच्याकडे सिस्टीम नाही, त्यामुळे नागरिकांना त्रास होत असेलच.
नाही, पहिले एक होती, आता आता त्याने घेऊन गेले. पांडेची बदली झाल्यामुळे सिस्टम गेले सर. पहिले पांडे सर बघायचे.
पांडे नावाचे अधिकारी गेले की सिस्टीम पण गेली. मग आता ही सिस्टीम कोणाची आहे?
माझी आहे सर.
जिल्हा परिषद नांदेडला एवढी भीक लागली की एक घरकुल सारख्या महत्वाच्या कामाला एक कम्प्युटर देऊ शकत नाही मुख्यालय. याचा आपल्याकडे नांदेड जिल्हा परिषदचे सीओ मॅडम काय उत्तर आहे, मला लेखी स्वरूपामध्ये आपण उत्तर द्यावं आणि त्या उत्तरामध्ये आपण हे पण लिहावं की ही सिस्टीम आपण देणार आहात की नाही उद्या संध्याकाळपर्यंत. सीओ मॅडम नसेल देणार तर मी लेटेस्ट सिस्टीम माझ्या स्वखर्चातून इथे आपल्या पंचायत समितीला जेवढ्या सिस्टीम पाहिजे तेवढ्या मी देईन. तर आता चिडचिड अजिबात करायची नाही. तुम्ही महिला आहात, भगिनी आहात, म्हणून मी तुमचा मान सन्मान अजूनही राखतो, पण नागरिकांना हे आपला पगारी तुमचा पगार.